हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये विशेष लाईफस्टाईल. तर आज मी तुमच्यासोबत ना माझं सकाळचं रुटीन शेअर करणार आहे लाडूबरोबर. तर मी खूप दिवसांनी व्हिडिओ शूट करते, कारण की लाडूबरोबर मला होतही नाही आणि लाडूच्या बड्डेमुळे पण मी थोडासा ब्रेक घेतला होता, त्यामुळे व्हिडिओमध्येच मी बंद केले होते टाकणे. त्यानंतर म्हणलं अजून एकदा सुरू करावं आणि माझ्या मोबाईलचा डिस्प्ले पण गेला होता. लाडू तर झोपला होता बघा. सकाळचं माझं काम आवरून घेत होते मी. आंघोळ झाली होती माझी आणि भांडे मांडून घेत होते. भांडे मी रात्रीच घासून ठेवते कधीही, कारण सकाळची मग गडबड घाई होत नाही. भांडे पण राहिले ना मग सकाळी आंघोळ करायची, भांडे घासायचं की दुसरं काम करायचं हे सगळं सुचत नाही. त्यामुळे ना भांडे कधी रात्रीच घासून ठेवते. लाडू अजून झोपला होता, त्यामुळे ना मी माझं सकाळचं रुटीन फॉलो करत होते. मी गरम पाणी पिते रोज सकाळी उठल्या उठल्या, म्हणजे काही न खाता सगळ्यात पहिलं गरम पाणीच पिते, कारण की चहा पिलं ना लगेच पित्त होतं. त्यामुळे ना गरम पाणी पिलं की 5-10 मिनटं थांबून मग चहा पिलं तरी चालतो, जास्त पित्तही होत नाही त्याच्याने. माझी मम्मी तर एक तांब्या भरून पिते, मी एक ग्लासच, म्हणजे आत्ता आत्ता सुरू केले मी चहा आणि मला जास्त पित्त होत होतं. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चहा प्यायच्या आधी ना एक ग्लास गरम पाणी म्हणजे कोमट पिऊ शकता. पाणी पिऊन झाल्यानंतर ना मी पोहे बनवत होते नाश्त्यासाठी. त्यासाठी ना 2 कांदे घेतले चिरून, मिरची घेतली आणि फोडणी टाकली होती मी पोह्याला. घरात हळद होती ना ते संपली होती, त्यामुळे ना मी न हळद टाकताच पोहे बनवले, कारण ह्यांनाही कामाला जायला उशीर होत होता आणि भाऊही त्यालाही जायचं होतं. त्यामुळे ना मी पटकन मग बिना हळदीचेच पोहे बनवले होते, त्यांनी खाल्ले आणि मग नंतर मी चहा पिले. आणि लाडू पण तोपर्यंत उठला होता बघा, डान्स करत होता गाणे ऐकून. माझा चहा पूर्ण थंड झाला होता, कारण बाळ झाल्यापासून मला थंड चहा प्यावं लागतं, कारण की लाडू गरम गरम चहा पिऊच देत नाही. कधी मी ट्राय जरी केले गरम गरम पटकन पिवावं म्हणलं तर उशीर होतोच, त्यामुळे ना थंड चहा झाला होता तसंच पिले मी. त्यानंतर बघा लाडूचे पप्पा आणि मामा गेले होते कामाला नाश्ता वगैरे करून. आमच्या दोघांची मस्ती चालू झाली होती, लाडूची खास करून. त्याच्यासोबत थोडंसं खेळले मी. त्यानंतर बघा तो असं बेडला आणि कपाटाला धरून उभा राहतोय आता, चालत नाही अजून, म्हणजे प्रयत्न करतोय चालायचा कपाटाला बेडला पकडून, पण भीती वाटते पडायची, ऐकतच नाही. पण तो त्याला वाटतंय आता मी खूप मोठा झाला आहे चालायचं. बघा मी किती त्याचं जेवण रेडी करून ना त्याला जेवण चारायचं होतं पटकन, मला पुढची पण कामं करायची होती, पण तो लाडू ऐकायला तयारच नव्हता. सारखं तिथं जात होता कपाटाकडे नाहीतर बेडला धरून. त्याला थोडंसं डोक्याला लागलं पण इथं, पण तो खेळत खेळत ते पण विसरून जातं लागलेलं, थोडंसं रडल्यासारखं करतो. आता बघा किती जोरात लागलं होतं, व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं हळू दिसत असेल पण आवाज खूप जोरात आला होता.
मी किती थांबवले बघा, 10-15 वेळा तर थांबवले असेल, तरी तो तिथंच जातो परत. ऐकतच नव्हता, खूप त्रास देत होता. लागलं होतं त्याला, तरी थोडंसं मी हे करत होते, तिथं हात लावून थोडंसं चोळत होतं, तरी पण तो ऐकत नव्हता. परत तिथं जायचं म्हणत होता. त्याची गाडी शेवटी काढली मी खेळण्यासाठी, तरी तो गाडीला तर चढून उभा राहतो गाडीला धरून. तर त्याला अजून एवढं थांबता येत नाही, त्यामुळं मला भीती वाटते कुठं काय लागेल किंवा काय म्हणून. आणि जेवण पण करायला नको म्हणत होता तो. तसंच मी त्याला चारले. TV बघत बघत खात होता आणि डान्स पण करत होता. त्याच्या आवडीचे गाणे लागले. त्यानंतर मीही नाश्ता करून घेतले. लाडूला ना जेवण चारून, त्याचं नाश्ता चारून ना कपडे वगैरे चेंज केले होते त्याचे, थोडंसं तोंड हातपाय धुवून. त्यानंतर परत तो तसंच कपाटाला धरून चढून खेळत होता. मला भीती वाटत होती. त्यानंतर मी सगळी माझी सकाळची कामं आवरायला घेतली. सगळ्यात पहिलं तर ते जी खेळणी, घर सगळं करतो तो पसारा, म्हणजे मी रोज तेवढं आवरते, परत तो तेवढंच करतो. त्यामुळे आवरूनही मला वाटतं काही फायदा नाही, पण घर घाणी ठेवून बसता येत नाही. त्यामुळे मी काय केले, सगळं आवरायला घेतले, तरी तो थांबला आणि खाली बसला. काय करत होता काय माहिती, माझं लक्षही नव्हतं एवढं, तरी मी बघत बघतच केलं त्याला काम एवढं सगळं. पटपट बेड आवरून घेत होते. आता झोपलाय तो म्हणून एवढं शांत आहे, नाहीतर खूप गोंधळ घातला असता, मला बोलूसुद्धा नसता दिला. बेड आवरायचं होतं मला, ते बेड आवरून घेत होते मी. तो बघा TV बघत बघतच त्याच्या TVकडेच लक्ष होतं. त्याला गाणे खूप आवडतात आणि डान्स पण करतो तो. छान छान त्याच्या आवडीचे गाणे लागले तरच करतो, नाहीतर मग नाही करत, गोंधळ घालतो. इथं ना बेडच्या त्या ह्याच्यामध्ये बोट चेंबेल म्हणून मी त्याला तिकडे ठेवून आले. वाकर मला हे ठेवायची होती वाकर आणि बेडशीट, तरी तो दोनदा तसंच आला पळत पळत. मी परत लांब ठेवून आले तरी आला. असंच करतो लाडू, खूप त्रास देतो मला. तरी मी हे सगळे कामं माझा भाऊ आणि ह्याचे पप्पा असेपर्यंतच करतो, पण मला उशीर झाला होता, कारण भावालाही आज लवकर जायचं होतं, नाहीतर तो रोज घेऊन बसतो माझे सगळे कामं करूस तर त्याला घेऊन बसतो. बघा कसं मी आवरत होतं, तिकडचं सगळं खराब करत होता तो. बेड आवरून ना मग मला बाकीचे सगळे पसारा आवरायचं होतं. तो बघा झाडूबरोबर कसं खेळत बसला होता. कपडे पण धुवायचे होते मला, फरशी पुसायची होती, खूप सारे कामं होते, पण लाडूसोबत ना करणं खूप मुश्किल होतं मला कामं. घर बघा किती पसारा पसारा झाला आहे. त्या लाडूच्या बड्डेमुळे त्याचे गिफ्ट आलेत ना, त्यामुळे ठेवायला जागाच नाही आहे. गिफ्टचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे, काय काय कोणी कोणी दिले ते. आणि हे रेड पिशवीत ना पूर्ण लाडूला एवढे सगळे कपडे चालेत, तर त्यातले काही काही लहान पण आहेत कपडे, कारण लाडू म्हणजे थोडासा मोठा, 1 वर्षाचं कपडे त्याला येत नाहीत, आता 1.5 वर्षाचे सांगून आणावं लागते. म्हणून ना काही काही जणांनी काय केलं, 1 वर्षाचा बड्डे होता म्हणून 1 वर्षाचे सांगून आणलेले कपडे, ते लहान होता ते त्याला, त्यामुळे ना मी ते कपडे तसंच ठेवणार आहे.
लहान असलेले आणि मग मोठे मोठेच लाडूला वापरायला काढणार आहे. उगीच लहान कपडे काढून काय फायद्याचं नाही आहे, लगेच ते छोटे होतात मग लहान मुलांना. बघा, इथं झाडू पण देत नव्हता तो, मध्ये मध्ये येत होता. शेवटी मी त्याला वॉकरमध्ये टाकले. वॉकरमध्ये पण व्यवस्थित बसत नाही, लगे मग मागे मागे पळत येतो माझ्या. हे सगळं आवरून झाल्यानंतर मी किचनही आवरून घेतले होते, फक्त भांडे घासायचे होते. पण लाडू बरोबर म्हणलं भांडे नंतर लाडू झोपल्यावरती घासावे आणि स्वयंपाक पण करायचं होतं मला.
बघा, मी आत्ताच झाडून काढले होते, परत पसारा त्यांनी काढला इथला इथला. असं का करतो रे बाळा? मलाच रागवतो का? मम्माला रागवतो? खोकला लागलो बाळाला माझ्या. चल कपडे धुवू, चल आपण. तू थांब म्हणते तर मी कपडे धुते, चल. हे चप्पल पण त्यानेच काढून टाकते. मी किती वेळ वरती ठेवलं तरी अजून फेकतेच. आता चप्पल म्हणल्यावर परत जाते तिथं, परत हात लावून काढते. अजून जाते, अजून जाते, तिथंच जाते हा, परत. आता परत पळाला तिकडं. अरे हळू जा बाळा, पडशील. इकडे ये. ते त्याचं ढोल पण किती वॉकरमध्ये अडकवून घेऊन फिरायला लागलाय <laughs> सोबतच. बघा ते, बघा ते लागल्यावर. इकडे फरशी पण पुसायची अजून, मला स्वयंपाक करायचा आहे.
माझे कपडे पण धुवून झाले होते. लाडू फिरत होता वॉकरमध्ये, तोपर्यंत मी पटकन कपडे पण धुवून घेतले होते. आणि बघा लाडू कसं वाकून ढोल घेत होता. असं तोंडावर पडले तर एकदा पडला होता तो, त्यामुळे मला खूप भीती वाटते. व्हिडिओमध्ये शूट झाले म्हणून दिसला, आता मी मागे बघितलेच नव्हते. आणि किती जोरात पळतो बघा, ते मशीन तोंडाला लागली तर काय करायचं, त्याला काही समजतच नाही. माझं काम झालं होतं त्यामुळे मी त्याला थोडंसं घेतलं.
क्लॅप करून दाखव तुला. इकडे इकडे. क्लॅप कसं करायचं, कसं करायचं क्लॅप करून दाखव, दाखव की क्लॅप कसं करायचं. हां, क्लॅप करतो. माझं बाळ किती उशीर बसले, कपडे धुवून तर बसलाय लाडू. डान्स कर, डान्स कर, डान्स करायचं. बाय का, बाय का, बाय बाय. चल दूर जाऊ, चल बाय कर, चल जाऊ, बाय बाय.
आंघोळ घालून झोपवले होते इथं लाडूला मी. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.